लातूर शहरवासियांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसचे मनपासमोर घंटानाद आंदोलन. लातूर शहरातील नागरिकांच्या विविध मागण्या वेळोवेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे प्रशासनास सोडवण्याबाबत विनंती करण्यात आली, परंतु महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने कोणतीच ठोस कार्यवाही व उपाययोजना करण्यात आल्या नाहीत, त्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळं महानगरपालिका प्रशासन सर्वसामान्यांच्या प्रश्नांबाबत झोपेचे सोंग घेत असल्याने सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने घंटानाद आंदोलन करून झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. लातूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने मंगळवारी चार मार्च रोजी सकाळी दहा वाजता मनपासमोर सर्वसामान्यांच्या प्रश्नांबाबत झोपेचे सोंग घेणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाविरुद्ध घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, लातूर शहरचे निरीक्षक जितेंद्र देहाडे, लातूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, फरीद देशमुख, माजी महापौर स्मिता खानापुरे, अभय साळुंके, अशोक गोविंदपूरकर, विद्याताई पाटील, रविशंकर जाधव, गोरोबा लोखंडे, लक्ष्मण कांबळे, कैलास कांबळे, सचिन बंडापले, इम्रान सय्यद, विजयकुमार साबदे, सपनाताई किशवे, गणेश देशमुख, प्रवीण सूर्यवंशी, व्यंकटेश पुरी, दगडू अप्पा मिटकरी, आतिश चिकटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसेच काँग्रेस शहर व जिल्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आदरणीय सपकाळ साहेबांच्या आदेशानुसार आणि ॲडव्होकेट किरण जाधव आमचे शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय आयुक्त महानगरपालिका लातूर यांच्या विरोधात आणि प्रशासनाच्या विरोधात काँग्रेस पक्षाने हे आंदोलन केलेलं आहे. लातूर शहरामध्ये जे विविध नागरिकांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वारंवार डावललं गेल्यामुळं जनता त्रस्त झालेली आहे आणि या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी काँग्रेस पक्ष रस्त्यावर आलेला आहे.
आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं लातूर शहर महानगरपालिका प्रशासनाच्या विरुद्ध एक घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे. लातूर महानगरपालिकेचे विविध प्रश्न आहेत ज्याबद्दल वेळोवेळी लातूर शहराचे स्थानिक आमदार म्हणून आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी महापालिका प्रशासनासोबत बैठका घेतल्या, त्यांना वेळोवेळी सूचना दिल्या, परंतु कुठेतरी महानगरपालिका प्रशासन सर्वसामान्यांच्या प्रश्नावरती झोपेचं सोंग घेत आहे असा आज आमचा समज झाला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही घंटानाद करून या महानगरपालिका प्रशासनाला लोकांचे प्रश्न सोडवण्याकरिता जागे करत आहोत.